आंबेगाव तालुक्यातील टावरेवाडी गावामध्ये दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अर्थात शुक्रवारी रात्री दहा ते बारा या वेळेमध्ये हरिभक्त परायण पोपट महाराज राक्षे राजगुरुनगर यांच्याकडून श्रीकृष्ण जन्मोत्सव उत्सव कीर्तन कार्यक्रम हा संपन्न झाला. शनिवारी सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये हरिभक्त परायण गणेश महाराज शिंदे जुन्नर यांचं काल्याचं कीर्तन संपन्न झालं. रात्री नऊ ते बारा रामदेव बाबा प्रासादिक भजन मंडळ थुगाव यांचा भजनाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. रविवारी दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता कमलादेवीची मिरवणुकीने गावातून टाळ मृदुंग गजराच्या वाद्यामध्ये गावातील ग्रामस्थांनी सुरुवात केली. तसेच मिरवणुकीमध्ये गावातील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून फुगडी खेळून अभंग, गवळणी, काकडा भजन गाऊन आनंद साजरा करण्यात आला. गावातील तब्बल चाळीस वर्षांची परंपरा सांभाळत एक्केचाळीसावा हरिनाम उत्सव साजरा करण्यात आला आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या काळामध्ये दररोज कीर्तनरूपी सेवा संपल्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात येत होता. सप्ताहाच्या कालखंडामध्ये खूप आनंदमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये हा सप्ताह संपन्न झाला. Uttam Taware, Zoom on news, Ambegaon.